पॅक बनवताना 2 चमचे दही घ्यायचं आहे, त्यात हळद घालायची थोडीशी आणि 1 चमचा मध घालायचा आहे. हे सगळे घरगुती पदार्थ आहेत आणि ते आपल्याकडे अवेलेबल असतातच. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या चेहऱ्यावर सगळीकडे अप्लाय करायचे आहे. भुवया आणि पापण्यांचे केस सोडून सगळीकडे हा पॅक लावून घ्यायचा आहे. आपण जेव्हा कोणतेही असे घरगुती रेमेडीज अप्लाय करत असतो तेव्हा आधी चेहरा सगळा क्लीन करून घ्यायचा आहे, धुवून पुसून स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि मगच अप्लाय करायचं आहे. हे आपण अगदी घरगुती पदार्थात आणि कसलाही खर्च न करता हे करू शकतो. हा पॅक चेहऱ्यावर, गळ्यावर आणि कानांना लावायचा आहे. इमर्जन्सी आपल्याला लगेच तयार व्हायचं म्हटलं तर हा फॉर्म्युला खूप उपयोगी येतो. आणि कुठे पैसे घालवायची किंवा खर्च करायची काहीच गरज नाही. आणि नंतर 10-15 मिनिटांनी चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि कोरडा करायचा आहे. बघा, लगेचच ग्लो दिसून येईल चेहऱ्यावर 15 मिनिटातच.